नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना यांची नवीन खरेदी तेजा सध्या मैदान गाजवत आहे. आत्ताच झालेल्या कलोडन मैदानात आदत किंग शास्त्रीसोबत एक नंबर पटकावला होता तेजाने आणि तेजा पुन्हा एकदा मित्रांनो चर्चेत आला आहे. अ, कलोडोनला मित्रांनो खरंच टॉपला पाळला होता, गटाला, सेमीला, ते त्याच्यानंतर फायनलला सुद्धा टॉप पाळाला तेजा. अ, आत्ता पुढचं तेजाचं नियोजन कसं आहे मित्रांनो, आता कोरेगाव हिंदकेसरी मैदान येणार आहे, त्याच्यामुळे नाना टॉपचंच नियोजन करतील आणि त्याच्या आधी आपला तेजा नक्की कोणत्या मैदानात दिसेल? तर मित्रांनो, कालच नानांची एक मुलाखत झाली, त्या मुलाखतीमध्ये नानांनी सांगितलं आहे की तीन चार दिवसात आपल्याला नक्कीच तेजा दिसेल. मैदान नक्कीच कोणतं ते माहिती नाही, परंतु तीन चार दिवसात तेजा नक्कीच एका टॉप नियोजनात कोणत्या तरी मैदानात पळताना दिसेल. अ, या एक दोन दिवसात आपला तेजा दिसणार नाही. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट, बिनजोडच्या अपडेट, तीन फेऱ्याच्या अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.